आजची अष्टमी, मी आलो वाघामाता या ठिकाणी. वाघामातावर आलो. आजची अष्टमी, उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि कसं वाटतंय की एवढी आता जे चहलपहल आहे आज शहरामध्ये, हे चहलपहल आता या दोन दिवसानंतर बंद होणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाघामातावर एवढी मोठी गर्दी होऊन राहिली. तुम्ही पहा, मी या टू व्हीलरच्या मधात आहे. एवढ्या एवढी मोठी रांग लागली आहे इकडे, तर त्या दूरपर्यंत टू व्हीलर दिसते. ह्या या साईडला पाहताना तुम्ही तर याच्या आतमध्ये तर टू व्हीलर लागल्याच आहेत, पण हे पूर्ण भरलेलं आहे. त्यानंतर शेवटचा तो रोड आहे त्यापर्यंत पूर्ण टू व्हीलर फोर व्हीलर अशी पार्किंग आहे इकडे. तर आजही मी तुम्हाला याचा पुरा आढावा दाखवतो, आतमध्ये जाऊ बोलू, कारण की काहीतरी अष्टमीच्या दिवशी आज काहीतरी नवीन आहे इथं. नवीन काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आलो आपण आता आतमध्ये. रोडनं चालता चालता पाहिलं की पहिल्या शूट मध्ये पाहिलं होतं आपण, दुसरा दिवस होता तेव्हा लाल कलर हा लेडीज वर्गानं लाल कलरची साडी, लाल कलरचे ड्रेस वगैरे घातलेले होते. आज मला निळा कलर दिसून राहिला. आपण निळा कलर ते पण विचारू कोणाला ना कोणाला की आज निळा कलर दिसते. ताईंसोबत आता कोणासोबत बोलायचं? ताई, ताई आज जवळपास सर्व लेडीज या निळ्या साड्यामध्ये दिसून राहिल्या. आजचा म्हणजे आज निळा कलर आहे ना?
असं काही नाही, मला माहिती नव्हतं निळा कलर आहे म्हणून, पण मी घातली.
हा, तरी जवळपास पाहत आहे आपण की निळ्या कलर मध्ये खूप जास्त प्रमाणात दिसून राहिल्या लेडीज इथं. सोबतच हे दादा जुळले आपल्या सोबत. दादा, आजची अष्टमी, आजचा जवळपास दोन दिवसानंतर आता दुर्गा देवी उठणार आहेत, तर काय सांगाल याबद्दल?
छान वाटत आहे सध्या तरी, पण एकदा दसरा झाला त्यानंतर शांतता पसरते आणि नवरात्रभर भरपूर छान आपल्याला आनंद मिळतो आणि देवी मातेचा आपल्यावर आशीर्वाद राहतो, त्यामुळे चांगलं वाटते.
दादांनी कमी शब्दात सांगितलं, दोन दिवसानंतर जरी हा उत्साह गेला, पण मी सांगू इच्छितो का आता येणाऱ्या टाइम मध्ये कसा दिवाळी आहे, दिवाळी आहे, दोन दिवसानंतर दसरा आहे, नंतर दिवाळी आहे. तर पाहता तुम्ही मागच्या साईडला पहा आणि समोर पण पहा, खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे. जवळपास आरती होऊन गेलेली आहे.
झाली तब्येत जमली?
कर चालू. पाहता तुम्ही सध्या दर्शनासाठी लेडीज वर्गाच्या खूप जास्त प्रमाणात गर्दी दिसून राहिली. पाहता तुम्ही लाईनची लाईन लागलेली आहे. आतमध्ये पाहता, मंदिराच्या समोर पण पाहता खूप मोठी गर्दी आहे. आजची अष्टमी असल्याच्यानं उद्या नवमी आहे, नवमी नंतर या गोष्टी कमी होऊन जातात. पासून पहिल्या दिवसापासून हा व्यक्ती पाहतो मी जवळपास मातेच्या सेवेमध्ये हर कोणी पहिल्याच दिवसापासून आहे, पण तुम तुम्ही पाहिलं मी पहिल्या दिवसापासून मातेच्या सेवेसाठी सेवेमध्ये आहात तुम्ही. काय सांगाल, इथला अनुभव काय सांगाल?
आम्ही हे सांगणार आहोत सर्व भावी भक्तांनी की भावी भक्तांनी इथे यावे, माते दर्शन घ्यावे, दर्शन करताना नियमाचे पालन करावे. आमचं म्हणणं हेच आहे की जेव्हा तुम्ही येता मंदिरामध्ये तर थोडंसं नियमाचं पालन करावं आणि आपल्या जे पारंपरिक वेशभूषा आहे त्या इथे घालून यावं आणि येताना नियमासोबत जे कपडे आपण जे घालत आहे पारंपरिक असले पाहिजे, आपले हिंदू धर्मानुसार असले पाहिजे. आपण बघतो की गरबेमध्ये जे आजकाल वेगळे कपडे घातले जाते, वेस्टर्न जे अश्लीलता वाले कपडे घातले जाते ते न घालता आपले पारंपरिक घालावे आणि आपल्या देवाच्या धर्माच्या सणासाठी आपण थोडाफार वेळ द्यावा आणि आपली सनातन संस्कृतीला जपून ठेवावे.
श्री हर्षल साहेबराव राठोड, उन्होंने भी मृत्यु पश्चात नेत्रदान का फॉर्म पूरा भरा हुआ है. संकल्प सेवा और हरिणा नेत्रदान इनका बहुत बहुत आभारी है. नेत्रदान करा.
पाहत आहे तुम्ही, आज मातेची लाल कलरची साडी दिसते आणि सर्वजण आजूबाजूला माझं लक्ष आहे, सर्वजण खूप चांगल्या श्रद्धेने आजची अष्टमी असल्याच्यानं अष्टमी असल्याच्यानं खूप सर्वजण श्रद्धेने इथं आलेले आहेत.
अभी तक ग्यारह लोगों ने अपने फॉर्म भरे हुए हैं और किसी को नेत्रदान का फॉर्म भरना हो कृपया मंच के पास में आके अपना नाम पता लिखवाए.
जवळपास पाहता तुम्ही पूर्ण मंदिरात पाहता तुम्ही या साईडनं साईडनं पाहता सर्व आपल्या श्रद्धेने आलेले आहेत. आपण मागच्या वेळेला पाहिलं वाघामातावर नवीन नवीन उपक्रम चालू राहतात, तर आज मला इथं हा उपक्रम दिसत आहे की नेत्रदानासाठी हे बॅनर दिसून राहिलं आणि पंकजजी गुप्ता याचे अध्यक्ष आहे, नवीन इंगळे सचिव आहेत, अतुल मदने कोषाध्यक्ष आहेत. तर इथे बसलेले हे नोंदणी करत आहेत. सर, कशाबद्दलची नोंदणी आहे आणि याच्या पासून पुढे काय काय फायदा होऊ शकते नागरिकांना?
हे हा एक नेत्रदानाचा संकल्प असतो. अं, नेत्रदान म्हणजे मृत्यूनंतर अं, नेत्रदान करायचं असते. त्याच्यामुळं आज अगर ने- नेत्रदानचा फॉर्म भरला तर मृत्यूनंतर आम्ही ते आपले डोळे जे आहे ते दुसऱ्या दोन जणांना कामात येतील. त्याच्यासाठी आम्ही हा एक एक संकल्प सेवा समिती अचलपूर, हरिणा नेत्रदान समिती अचलपूर आणि लायन्स क्लब अचलपूर या तिघांच्या मार्फत आम्ही एक अवेअरनेस प्रोग्राम करीत आहोत की ज्याच्यामुळे आपल्या मृत्यूनंतर आपल्या नेत्रामुळे दोन लोक पुन्हा जग पाहू शकतील.
सोबतच चांडक काका आहेत आपल्यासोबत. चांडक काका, जवळपास आजची अष्टमी आहे आणि आजचे आतापर्यंतचे सात ते आठ दिवस गेले मंदिरातले आणि आपल्या या कार्यक्रमातले कसे गेले ते सांगा.
नाही, धार्मिक माहोल चांगला चालू आहे. भक्तगण येऊन दर्शन घेत आहेत. आणि आठ दिवस कुणीकडे गेले हे माहीत नाही पडलं. आणि संकल्प सेवा समितीकडून आम्ही नेत्रदानाकरता इथे बसलो आहोत.
सर मला सांगा, आता आता जवळपास आठवा दिवस आहे, कारण की आठ दिवस कसे गेले हे तर लक्षात नाही आलं, पण लोकांची बऱ्याचशा प्रतिक्रिया अशा होती की हा हा जो वेळ आहे हा कंटिन्यू चालला पाहिजे, कारण हा उत्साह आहे. काय सांगाल याबद्दल?
अ, ते बरोबर आहे. सर्वांची इच्छा असते का हा जो उत्साह असतो हा नऊ दिन नऊ दिवस किंवा दहा दिवस जे असतात ते कुठे जात खरंच माहीत पडत नाही आपल्याला. पण कसं असते, वर्षभर जर आपण उत्साह जर करत बसलो तर बाकीच्या ज्या गोष्टी असतात, जसं आपण आपले जे व्यापारी असतात, काही लोकांचं काही वेगळं काही हे असते, त्या ज्या गोष्टी आहेत त्या पण जरुरी आहे ना जीवनात. हा, हे ठीक आहे. हे दहा दिवस जे असते खरंच आपल्याला देवीसाठी आपण जे संकल्पना घेतो, उपास वगैरे ठेवतो, ते खूप जरुरी आहे. आणि आजकाल मला वाटतं सगळ्यांना असं वाटत असेल की धार्मिक जे आहे ते खूप लोक आजकाल म्हणजे जास्तीत जास्त अवेअरनेस होत आहे, कारण देवाकडे जसं पहिले इतकं नव्हतं जितकं आजकाल आपण पाहतो. तर मला असं वाटत आहे की ह्या गोष्टी म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या दहा दिवस खरंच सगळ्यांनी नियम नियमाने आणि रोज आपल्या देवाला वेळ द्यायला पाहिजे. आपले जे काम आहे ते पण करावे, पण आपले जे लहान मुलं आहे, आपलं जे परिवार आहे त्यांच्यासोबत सोबत राहून आणि अं, देवाची जे असते ते आपण घरोघरी मला असं वाटतं ते उपासना करायला काही हरकत नाही. धन्यवाद.
आता खालच्या साईडले आलो आपण, या साईडले गरबा चालू आहे आणि या साईडले शिवस्वरचे काहीतरी ढोल ताशा पथक आहे आणि पाहतो आपण खूप जास्त प्रमाणात आता आजच्या दिवशी गर्दी दिसून राहिली. तर मला या साईडले पाहिलं ना तुम्ही, पूर्ण एरिया पॅक आहे आणि या साईडले गरबा, या गरबा दाखवतो आधी. पाहता तुम्ही आजची आठ आजचा आठवा दिवस आहे, अष्टमीचा दिवस आहे, अजूनही गरबा जसा तसा चालू आहे. आणि पब्लिक पहा तुम्ही, पब्लिक लेडीज वर्गाची खूप जास्त प्रमाणात लेडीज वर्ग आहे इथं. आणि या साईडले पाहून राहिले पूर्ण पेंडॉल भरलेला आहे, रंगीत रंगारंगामध्ये भरलेला आहे. मागच्या मागच्या बातमीमध्ये पाहिलं होतं आपण, मी दाखवलं होतं तुम्हाला की इथला रंगारंगामध्ये गरबा दिसून राहिला. आता तुम्ही पाहू शकता सध्या गरबा चालू आहे. या साईडला किती मोठी पब्लिक आहे ते पण तुम्ही पहा, या साईडला पूर्ण भरून पब्लिक आहे. आजचा आठवा दिवस आहे आणि गरबा पाहण्याची उत्सुकता ज्या लोकांची अजूनही जशी तशी पूर्ण पाहू शकता तुम्ही, पूर्ण लेडीज वर्ग इकडे या साईडनं बसलेला आहे.
आणि गरब्याचा आनंद, सर्व गरब्याचा आनंद घेत आहेत. पाहू शकता तुम्ही सगळ्या बाजूनं. या साईडला लेडीज वर्ग ठेवलेला आहे, या साईड दोन्ही साईडला चांगला बंदोबस्त दिसत आहे. तिथं बसलेले आहेत, वाघ साहेब आहेत, चिपळूण साहेब बसलेले आहेत. या साईडला तुम्ही गर्दी पाहता, सर्व साईडले दोन्ही साईडला कच्च भरलेलं हे मंडळ आहे. सोबत आपल्या आजचा सातवा आठवा दिवस आहे, उद्या परवापासून तर सगळं शांत होणार आहे. काय सांगाल, हा उत्साह कायम राहिले पाहिजे होता असं लय जणांचं म्हणणं आहे, काय सांगाल याबद्दल?
अ, वाघा माता संस्था हे परतवाडात एकलौत असं जय माता दी ग्रुप इकडे आहे, जे सर्व लोकांना घेऊन इथे गरबा करतात. नाही तर प्रत्येक ब- वेगवेगळ्या जागी अग्रवाल समाज ग्रुप वेगळ्या वेगळ्या जागी, म्हणजे त्यांचा स्वतःचा समाज तिकडेच त्यांचं हे होते. इकडे सर्व लोक येऊन एक सोबत राहून गरबा खेळतात, प्रॅक्टिस होते, अतिशय चांगला उत्साह राहते. मी इथे पाच सहा वर्षापासून इथे गरबा करता यांच्याशी जोडलो आहे आणि आता दोन दिवसच राहिले आहे नवरात्रीचे.
आता आता खरंच खरंच दोन दिवस राहिल्यानं हा उत्साह कमी होणार आहे. अहो ते या ताई आहेत, ह्या जवळपास आठ दिवसापासून गरबा खेळतात, रोजच गरबा खेळतात. उद्या परवापासून हे तर सगळं बंद होऊन जाईल, मग कसं वाटणार?
ऑफ कोर्स बोर होगा, मिस करेंगे ये सब हम लोग. बोल.
काय सांग,
भरपूर जे आठ दिवसात आम्ही मेमरीज बनवल्या, आठ दिवस खेळून जेवढा आम्ही एन्जॉय केला, जेवढ्या आमच्या इच्छा होत्या सर्व काही वेअर करून, जेवढ्या काही अं, आमच्या इच्छेनुसार आम्ही झालेलं आहे ते सर्व काही आम्ही मिस करू.
काय सांगाल ताई तुम्ही?
आम्ही मिस करू खूप सगळं. हा.
म्हणजे आता पुढच्या वर्षीची आठवण राहील की लवकर नवरात्र आल्या पाहिजे.
हा हा तेच लवकर.
या साईडला तुम्ही पाहता शिवाजी महाराजांची झाकी आणि पूर्ण शिवाजी महाराजांची जशीची तशी प्रतिमा इथं तुम्हाला दिसून येते. या बाजूला तुम्ही पाहू शकता शिवाजी महाराजांची झाकी तुम्हाला जशीची तशी दिसत आहे. आज अष्टमी आहे, अष्टमीच्या दिवशी आज जो इथं कार्यक्रम चालू आहे ते पहा तुम्ही. या साईडला शिवाजी महाराज तर या साईडला तुम्हाला अफजल खान दिसत आहे. ज्या इतिहासानं आपल्याला आतापर्यंत सांगितलं की शिवाजी महाराज अफजल खान यांचा जो इतिहास ठरलेला आहे तुम्ही पाहू शकता. या साईडले शिवाजी महाराज तर या साईडले अफजल खान तुम्हाला दिसून येत आहे.
हस्ते कदम, हस्ते कदम, हस्ते कदम.
आणि सोबतच हिंदी केसरी, हिंद केसरी, हिंद केसरी,
महाराज गणपती गजपती भूपती गजेश्वरपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार रमंडित शस्त्रात शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, की जय, की।
हिंद केसरी, हिंद केसरी प्रतिष्ठान परतवाडा यांच्या माध्यमातून मानवंदना देत आहेत, मानवंदना. वाजवणार आहे का?
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानानं अभिमान मान्याला, खानानं अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला. वाघनं खाचा मारा केला, वाघनं खाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टाळा गेला खानाचा कोटा. भाई रे आला जी, जी, भाई रे आला जी, जी, भाई रे आला जी, जी, जी.